नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. 2024 मध्ये आपण पाहतोय आता की लोकसभा निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. येत्या 20 तारखेला मेच्या सगळेजण या ठिकाणी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या मतदान करणार आहेत. परंतु अनेक ठिकाणी आता मतदानाचा टप्पा जो आहे तो पार पडला आहे. हा जो टप्पा आहे घसरताना आपल्याला पाहायला मिळाला. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे आणि येत्या 20 तारखेला कशा पद्धतीनं या ठिकाणी मतदान होऊ शकतं, काय शक्यता आहे आणि यासोबतच कशा पद्धतीनं काम सध्या या उमेदवारांचं सुरू आहे, यावरच आपण खरं तर चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये आपल्यासोबत उपस्थित आहेत समाजसेवक हर्षदजी भोपी, जे भाजपाचं सुरुवातीपासून या ठिकाणी काम करतात. खरं तर आज त्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्याचं कारण एकच आहे, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत किंवा विरोधक म्हणू शकतो आपण की भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार कपिलजी पाटील यांनी नेमकी विकास कामं केली काय आहेत, हा प्रश्न खरं तर त्यांचा आहे. आणि याच प्रश्नावरती खरं तर आज आपण त्यांच्याचकडून उत्तरं घेणार आहोत की काय विकास कामं नक्की त्यांनी केलेली आहेत आणि 20 तारखेला नेमकं का त्यांना मतदान द्यावं किंवा मत का द्यावं. तर स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
नमस्कार. आणि काय सांगाल, सुरुवात करूयात. आता प्रचार माझ्या मते तुमचा सुरूच आहे बदलापूर शहरात आपण पाहतोय, ग्रामीण भागात बांधणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि ग्रामीण भाग तुमच्याकडून खूप प्रेरित झालेला आहे किंवा तुम्ही खूप कनेक्ट आहात त्या ग्रामीण भागाशी.
हो, बरोबर. नक्कीच. हो.
आता सध्या प्रचार कसा सुरू आहे, प्रतिसाद लोकांचा कसा मिळतोय आणि एक नारा लावला जातोय आता महायुतीच्या माध्यमातून, अब की बार 400 पार, वाटतं का 400 पार होईल?
हो, नक्कीच. आज मोदी साहेबांचा जो नारा आहे, तो नारा देण्यामागचं की मोदी सरकारच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये जे जे प्रकल्प, ज्या ज्या निधी, ज्या ज्या योजना राबवल्या गेल्या, त्या प्रत्येक राज्यामधील, जिल्ह्यामधील, तालुक्यामधील आणि गावामधील प्रत्येक व्यक्तीपर्यंत त्या पोचलेल्या आहेत.
हं, हं, हं,
ह्या योजनेचा लाभ घेताना यामध्ये कोणत्या जाती धर्माचा असो, कुठल्या परिसरातील असो, कोणताही भेदभाव झालेला नाही आहे आणि सर्व योजनेचा लाभ हा त्या व्यक्तींना मिळालेला आहे.
हं, हं, हं. अर्थात आपण म्हणजे काय उदाहरण द्यायचं झालं, आता योजना तुम्ही सांगताय तर म्हणजे कोणकोणत्या योजना आहेत, काय कोणकोणते लाभ?
आता मोदी सरकारच्या माध्यमातून ज्या 10 वर्षामध्ये योजनेचा लाभ मिळालेला आहे त्याची लिस्ट खूप मोठी आहे.
हं, हं, बरोबर.
पण तुम्हाला मी काही योजना सांगेन की आज दिव्यांगांसाठी त्यांनी योजना चालू केल्या, त्यांना कृत्रिम पाय किंवा हात दिले. आज ते इम्पोर्ट करायला लागत होते, फ्रान्स आणि जर्मनीकडून ते येत होते, परंतु भारतामध्ये ती कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करून ते त्यांना लाभ दिला, म्हणजे त्यांना आज आयुष्य मिळालं.
बरोबर. हं,
आज एखादा न चालता येणारा माणूस आज बाईकची किक मारून आज बाईकवर फिरतोय.
चालत बरोबर आहे, बरोबर आहे. हे खूप महत्वाचं आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा बऱ्याच योजना आहेत.
नक्की शेतकऱ्यांसाठी आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वार्षिक जी रक्कम आहे त्या कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम पोहोचलेली आहे आणि त्याचे आज वस्तुस्थिती अशी की शेतकऱ्यांकडनं आनंद व्यक्त केला जात आहे.
हं. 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 अर्थात आणि आभार सुद्धा शेतकरी बांधव या ठिकाणी आभार करताना पाहायला मिळत आहेत.
करतायत.
अर्थात हे झालं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं. या ठिकाणी आता सध्या आपण बघतोय की खासदार निवडून यावा यासाठी तुमच्या सगळ्यांचेच प्रयत्न सुरू आहेत. परंतु वारंवार एक प्रश्न या ठिकाणी विरोधक उपस्थित करतायत की या खासदारांनी केलं काय आहे? तर काय स्पष्टीकरण द्यायचं झालं तर काय? म्हणजे आता समजा आपण आपण बदलापूर शहराचं घेऊयात, काय विकास काम आहेत बदलापूर शहरातून त्यांची?
नक्कीच खासदार साहेबांनी जे केंद्रामधून जे प्रकल्प आणले त्याच्यामधील मुख्य प्रकल्प तुम्हाला मी सांगेन की 2014च्या आधीचे आपण भिवंडी मतदारसंघातले रस्ते बघाल, त्या रस्त्याची आपल्याला दुरवस्था माहिती होती आणि 2014 ते 2024 यामध्ये जो आवास योजना जी झाली, त्याच्या ग्रामसडक योजना जी झाली, त्यानुसार एकूण एक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आहेत.
हं. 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 हं.
याचं पूर्ण श्रेय आपण सरकारला दिलंच पाहिजे.
हं.
आज त्या माध्यमातून गाव, शहरे तसेच दुर्गम भागामधील रस्ते तसेच जे रुग्णालय आहेत हे 3 टप्प्यामध्ये काम करण्यात आले.
हं.
आज 1.25 लाख किलोमीटरचे रस्ते कॉन्क्रिटीकरण हा मुद्दा का करण्यात आला?
हं.
आपल्या इथे उन्हाळा पावसाळा जास्त पाऊस होतो म्हणून डांबरी रस्ते टिकत नव्हते, त्यामुळे केंद्र शासनाने सर्व रस्ते डांबरमुक्त करून कॉन्क्रीटचे आज केलेले आहेत.
बरं. हं. हं, हं, हं. अर्थात रस्त्यांमध्ये म्हणजे बरंच आपल्याला भिवंडी नाही तर बदलापूर, मुरबाड आणि इतर अनेक शहरांमध्ये रस्ते सिमेंट काँक्रीटचे होताना आपल्याला पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त काय काम म्हणजे रस्ते सोडून जर बघायला गेलो तर आपण काय तुम्ही सांगू शकता बदलापूर शहरात काय काम?
आज बदलापूरमध्ये केंद्राच्या माध्यमातून जे रेल्वेचा प्रश्न होता, आपल्या इथे लोकसंख्या ही 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली गेली.
हं. हं, हं, हं.
ग्रामीण भागातून रोजगारासाठी, शिक्षणासाठी यासाठी लोक बदलापूरमध्ये राहण्यासाठी आली.
हं.
तसेच पर्यावरण आपल्या इथे चांगलं असल्यामुळे मुंबईची जनता ही बदलापूरमध्ये आली.
हं.
परंतु रेल्वे प्लॅटफॉर्म हा विषय खूप एक 50 वर्षापासून पेंडिंग होता की आज होम प्लॅटफॉर्म झाला पाहिजे.
बरोबर.
साहेबांनी तो प्लॅटफॉर्म पूर्ण करून त्याचं उद्घाटनही केलेलं आहे आणि बदलापूरच्या सर्व रेल्वे प्रवाशांनी त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिलेला होता.
हं. हं. हं, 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 हं.
त्यानंतर रेल्वेच्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यावेळेला व्हॉट्सअप सोशल मीडियावर काही जणांनी समस्या मांडल्या.
हं. AC ती ट्रेन वगैरे. हो.
साहेबांनी त्याबाबत दखल घेऊन साहेबांनी आवाहन केलं आणि त्यावेळेला सर्व प्रवाशांची व प्रवासी संघटनेची मीटिंग लावून त्यांचे मुद्दे सर्व ऐकून घेतले आणि त्याच्यावर त्यांनी त्याला सोल्युशन आणि समाधानकारक उत्तरं त्यांना मिळाली आणि त्यांनी त्याबाबत साहेबांचे अभिनंदनही केले.
हं. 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 बरोबर. हं, हं.
त्यामधला मुख्य मुद्दा म्हणायचा तर तिसरी आणि चौथी लाईन जी वाढवायची आहे त्या संदर्भात आपल्याला गाड्या वाढल्या पाहिजेत.
हं.
तर गाड्या वाढवणे हा मुद्दा या 2 3 ट्रॅकला पॉसिबल नाही आहे, तर कारण थांबा वाढवल्यामुळे गाड्यांचा थांबा वाढला तर ट्रेन लेट होणार.
हं. हं.
याला पर्याय एकच आहे की तिसरी आणि चौथी लाईन.
हं, हं, हं.
या तिसऱ्या आणि चौथ्या लाईनमध्ये साहेबांनी भूसंपादनाची प्रक्रिया करण्याचे आदेश दिले.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यासाठी काही अडथळे आले, फॉरेस्टची NOC मिळणे, यामुळे तो थोडा डिले झालेला आहे.
हं.
परंतु तिसरी आणि चौथी लाईन हाच गाडी वाढवण्यावर पर्याय आहे.
हं.
त्यानंतर रेल्वेच्या संदर्भात काही स्टेशन, आपल्या बदलापूर स्टेशनचंच घ्या, तर त्याला एक ऐतिहासिक निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि आज वस्तुस्थिती, आजही आपण प्लॅटफॉर्मवर गेले तर तिथे अत्याधुनिक आपला बदलापूर स्टेशन होणार आहे.
हं. हं.
तिथे लिफ्टचं काम चालू आहे, सरकते जिने यांचं काम चालू आहे.
बरोबर. काम.
आणि पूर्ण जो जो व्यक्ती म्हणत होते की तिथे काम अर्धवट राहिलं, शेड टाकण्यात आली नाही, त्याचंही उत्तर असं की त्याच्यावर पूर्ण शेड येणार आहे, म्हणून तर ते ओपन फेस ठेवलेलं आहे.
हं.
आणि पूर्ण हो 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 जे आपले नगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांना दिवाळी बोनस हा खूप मोठा, म्हणजे एखाद्या नोकरदार व्यक्तीला साहेबांच्या माध्यमातून जो बोनस मिळाला आणि ती जे आनंद होता ते त्यांनी व्यक्त केलाच आणि साहेबांचे अभिनंदनही केले.
बरोबर आहे. डेकचं काम सुरू आहे. अर्थात, अर्थात. हं. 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 हं, हं, हं.
त्यानंतर रिक्षा चालकांचा प्रश्न होता त्यावेळेला कोणतेही एक साहेबांनी फोनवर त्यांना शब्द दिला की तुमचं रिक्षा स्टँड त्या ठिकाणीच असेल, फक्त जे रेल्वेचं काम चालू आहे त्यावेळेला तुम्ही जरा त्यांना कोऑपरेट करा.
हं.
या बाबतीत साहेबांनी पुढाकार घेऊन थोडा डिले झाला, परंतु तो काम साहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण करण्यात आला.
हं. अर्थात आणि आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं रिक्षा चालकांनी त्या आभार सुद्धा मानलेले आहेत. सध्या आपण पाहिलं की आता तुम्ही सुद्धा सांगितली बरीच कामं या ठिकाणी, परंतु बडोदा हायवेचं सुद्धा आता सध्या काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, जलद गतीने सुरू आहे.
हो, नक्कीच. हो.
काय सध्या परिस्थिती आहे?
आज मुंबई वडोदरा हायवे गेले 2012 ते 2024 या दरम्यान ज्या ज्या केंद्राच्या माध्यमातून या हायवेचं काम चालू आहे आणि राज्य आणि जिल्ह्यांना आणि राज्यांना जोडणारा हा महामार्ग आहे.
हं. हं.
या बाबतीत मोदी सरकारचा आपण धन्यवाद केला पाहिजे की ज्या बाधित शेतकरी होते त्यांना या सरकारच्या माध्यमातून योग्य मोबदला तोही त्यांच्या डायरेक्ट अकाउंटला पोचलेला आहे.
हं. हं.
आणि ह्या हवे या जिल्ह्यामधून गेलाय, ज्या शहरामधून गेलाय त्याच्या आजूबाजूचा परिसर हा खूप डेव्हलप होणार आहे.
हं. हं. हं.
आणि साहेबांच्यामुळे या ठिकाणी बदलापूर तसेच विरार आणि भिवंडी या ठिकाणी इंटरचेंज देण्यात आले. हे इंटरचेंज दिल्यामुळे त्या हायवेला कनेक्टिव्हिटी मिळालेली आहे आणि त्याच्या बाजूचा आपला परिसर म्हणजे आज तिथे 100 ते 200 एकरचा जो परिसर असेल तो एक हब बनणार आहे आणि तिथे आज रोजगार निर्मिती म्हणजे आपण म्हणायचं तर माननीय गडकरी साहेबांनी मागे नाशिकच्या सभेमध्ये डिक्लेअर केलं की आम्ही तिथे लॉजिस्टिक पार्कचं आम्ही बघतोय, तर त्याचं ते जर तिथे झालं तर आज 1.5 लाख लोकांना रोजगार निर्मिती त्या माध्यमातून होणार आहे.
हं. हं.
बारवी डॅम संदर्भात तिथे 400च्या जास्त लोकांना रोजगार हे साहेबांनी मिळवून दिलेला आहे. जे त्या जॉबसाठी पात्र होते अशा लोकांना जॉब साहेबांनी मिळवून दिला आहे आणि त्या परिसरातील लोकांनी त्यांचा आभार सुद्धा व्यक्त केलेला आहे.
अर्थात हे झालं बदलापूर शहरातलं. बदलापूर शहरातले आपण बरेच मुद्दे घेतलेले आहेत. मुरबाड, भिवंडी, शहापूर म्हणजे या तिन्ही शहरांना सध्या काय कशा पद्धतीने विकास कामं झालेली आहेत, काय सांगाल?
नक्कीच आज साहेबांनी या पूर्ण मतदारसंघामध्ये आज आपला जो दिबा पाटील एअरपोर्ट जो आहे त्या संदर्भात सर्व भूमिपुत्र या ठिकाणाचे आणि नागरिक यांनी व्यक्त केलं होतं की हा एअरपोर्ट होणार कधी, याला नाव कुठलं असेल, तर साहेबांनी या संदर्भात मंजुरी ही केंद्राकडनं या नावासाठी दिबा पाटील साहेबांच्या भूमिपुत्रांच्या मागणीनुसार साहेबांनी प्रस्ताव पाठवला, तो मंजूर करून आणला. आज आपण बघाल तर वास्तव आजच्या दिवशी एअरपोर्टचं काम हे 70%च्या आसपास झालेलं आहे. या डिसेंबरपर्यंत किंवा फर्स्ट क्वार्टरमध्ये इथे विमान उडणार आणि त्यामुळे आपल्या परिसरातून एक जवळ एअरपोर्टच्या माध्यमातून भरपूर रोजगार निर्मिती होईल आणि आजूबाजूचा परिसर डेव्हलप होणार आहे.
बरोबर.
त्यानंतर तुम्ही कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत म्हणाल तर काय काय ठिकाणी आपले चौक होते, त्या चौकच्या ठिकाणी साहेबांनी ब्रिज मंजूर करून आणले. आज आपण कल्याणचा ब्रिज बघाल, दुर्गाडीला ट्रॅफिक व्हायची. आज तुम्ही भिवंडीचा ब्रिज बघाल, तिथे ट्रॅफिक व्हायची. आज तिथे साहेबांनी ब्रिज आणल्यामुळे जो याचा वेळ वाचलेला आहे. त्याच्यानंतर कल्याण दुर्गाडीचा ब्रिज, त्याच्यानंतर टिटवाळा मांडा ब्रिज, त्याच्यानंतर असे अनेक जे ब्रिज आहेत ते साहेबांनी पूर्ण पण केले आहेत आणि काही कामं चालू आहेत.
प्रवासाचा. अर्थात बऱ्याच कामांची आपण आता माहिती दिली प्रेक्षकांना. पण तरीही आपण पाहिलं, जसं मी सुरुवातीला म्हणाले की टीका या होतच आहेत आणि अजूनही सुरूच आहेत या टीका.
बरोबर.
त्यांना जर तुम्हाला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर कशा पद्धतीचं ते प्रत्युत्तर असणार आहे?
तुम्हाला मी नक्कीच सांगेन, जे मोदी साहेबांवर टीका करतात त्यांनी मागील 10 वर्षामध्ये त्यांनी केलेले कामं, त्यांनी आणलेल्या योजना आणि सरकारच्या माध्यमातून जे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या ज्या योजना आहेत त्याची शेकडो योजना आहेत, त्याची लिस्ट एकदा चेक करावी आणि सामान्य जनतेपर्यंत, सर्व जाती धर्माच्या लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत ह्या योजना पोहोचलेल्या आहेत त्या पाहाव्या. तसेच आज आपले लोकसभा क्षेत्रामध्ये काय कामं केली आहेत. मध्येच कोणतरी उठतंय, कुठे सोशल मीडियाला टाकतंय किंवा कोणाला विचारतंय की साहेबांनी काय कामं केली, तर त्यांनी जो एक महिन्याआधी जो आढावा त्यांनी जो केलेल्या कामांचा आहे, आज 27 पानांचा आढावा येतो. त्याच्यामध्ये 27 पानांमध्ये शेकडो कामं आहेत जी पूर्ण झालेली आहेत, काही कामं आता चालू आहेत आणि ती सर्व सर्व पूर्ण मतदार क्षेत्र म्हणजे मुरबाड असो, तुमचं भिवंडी असो, कल्याण असो, बदलापूर असो, शहापूर असो, असं नाही की कोणत्या एकाच ठिकाणची कामं दाखवत आहेत आणि सांगतायत की आम्ही इथे असं केलं तसं केलं. तर पूर्ण मतदार क्षेत्रामधला जो पानांचा जो 26 पानांचा आढावा आहे तो त्यांनी चेक करावा आणि त्यानंतर हा प्रश्न उपस्थित करावा.
अर्थात एक आव्हान खरं तर या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत किंवा विरोधक आहेत त्यांना तुमच्या माध्यमातून तुम्ही दिलेलं आहे. आपण आता सध्या अनेक ठिकाणी मतदान झालेलं आहे, मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे. खरं तर खूप खेदाची बाब आहे ही, परंतु आपल्या आता भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी 20 मेला मतदान होणार आहे. तुमच्या माध्यमातून मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी तुमच्या माध्यमातून काय आवाहन असणार आहे प्रेक्षकांना?
सर्वप्रथम जे राज्यामधील जे नागरिक आहेत, देशामधील आपले पूर्ण, त्यांना मी एकच आवाहन करीन का हा जो आत्ता जे इलेक्शन आहे यामधून आपल्याला पंतप्रधान निवडायचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून आज पंतप्रधान पदासाठी वोटिंग होणार आहे. तर यामध्ये ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो किंवा विधानसभा क्षेत्र असो, यामधून कोणाचं इलेक्शन नाही आहे. हे खासदार साहेबांचं इलेक्शन आहे की आपल्याला त्यांना मतदान देऊन आज आपल्याला मोदी साहेबांपर्यंत आपलं मतदान पोहोचवायचं आहे.
बरोबर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदान करणं.
100% जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे आज ज्या योजना आपल्याला मिळालेल्या आहेत तर त्याचा आपण विकास कामं बघून आपण जास्तीत जास्त नागरिकांनी जाऊन मतदान करणं, आपला हक्क बजावणं आणि सुशिक्षित जेवढे पण आहेत त्यांनी पण आज जाऊन मतदान करणं अपेक्षित आहे.
अर्थात तर आपण पाहतोय की या ठिकाणी लोकसभा निवडणुकीची चुरस जी आहे ती आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. प्रत्येक उमेदवार मी कशा पद्धतीनं जिंकू शकतो याच्या मागावर आहे आणि प्रयत्न करताना प्रत्येक उमेदवार आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु अनेकदा अनेकदा जे सत्ताधारी आहेत त्यांच्यावर टीका टिप्पणी होत असते आणि त्याच्यामुळे त्यांचं नेमकं मत काय आहे, काय कामं आहेत जी जनतेपर्यंत पोहोचवायची आहेत किंवा जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांचे जे काही उमेदवार आहेत, विरोधक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. त्यामुळे आपण आज हर्षदजी भोपी यांना आपण या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं होतं आणि जाणून घेतलं. आणि या सगळ्यामध्ये आता 20 तारखेला मतदान होईलच आणि 4 जूनला निकाल लागेल, त्यावेळी काय निकाल या ठिकाणी लागतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणता उमेदवार योग्य आहे? कॉमेंट करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या बदलापूर.